बेरोजगार कट्ट्यावर आपलं स्वागत आहे. आजची नोकरीची संधी आहे स्टेट बँकेमध्ये. भारतीय स्टेट बँक अंतर्गत विविध पदे भरण्याकरिता पदानुसार पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे मागवण्यात येत आहेत. यामध्ये पदसंख्या आहे अडुसष्ट. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता: ऑफिसर पदासाठी कोणत्याही शाखेतील पदवीधर असले आवश्यक आहे. गेल्या तीन वर्षात आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्याने देशाचं प्रतिनिधित्व केलेलं असावं अशी अट आहे. दुसरं पद आहे क्लेरिकल स्पोर्ट पर्सनचं. त्याने देखील कोणत्याही शाखेतील तो पदवीधर असणं आवश्यक आहे. संयुक्त विद्यापीठ संघाचा तो एक भाग म्हणून त्याने राज्य, जिल्हा आणि विद्यापीठासारख्या कार्यक्रमांमध्ये चांगली कामगिरी केलेली असावी. तसेच आंतरविद्यापीठ कार्यक्रमात देखील त्यांनी चांगली कामगिरी केलेली असणं आवश्यक आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता आहे क्रीडा प्रकार basketball, cricket, football, hockey, volleyball, kabaddi, table tennis आणि बॅडमिंटन. वयोमर्यादा: अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वीस ते तीस वर्ष असणं आवश्यक आहे. एस सी एस टीसाठी दहा वर्षाची सूट आहे. अर्जाचं शुल्क आहे जनरल आणि ओबीसीसाठी साडेसातशे रुपये, S C S T P W सीसाठी फी नाही. नोकरीचं ठिकाण आहे संपूर्ण भारतभर कुठेही. अर्ज करण्याची पद्धत आहे ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. अधिकृत वेबसाईट आहे S B I dot C O dot in.